तर नमस्कार मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे हे बघू शकता तुम्ही, हे मी डोंगरात आलेलो आहे आणि मी काल शेळी राखत होतो काल संध्याकाळी. आणि काय विषय असं झालं आहे म्हणजे हे पाहू शकता तुम्ही, हे आहे झाड. ह्या झाडामध्ये मित्रांनो संध्याकाळी शेळी न वरडता मित्रांनो हे पाय अडकून मित्रांनो हे शेळी मेलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेळी हे पाहू शकता मित्रांनो. आणि ह्या मित्रांनो ह्या शेळीचे मित्रांनो घरामध्ये पिल्लू आहे मित्रांनो, 1.5 महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो. हे शेळी मेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो हे मी हे कशामुळे झाले आहे तर मित्रांनो मी यूट्यूबमध्ये मी व्हिडिओ बनवत होतो, रील बनवण्याच्या नादामुळे मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, हे माझं शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सोशल मीडिया चांगलं पण आहे मित्रांनो, वाईट पण आहे, परंतु मित्रांनो ध्यान देऊन आपण काम करायला पाहिजे मित्रांनो. काल माझं आतला मित्रांनो एवढं माझी परिस्थिती वाईट झाली ना मित्रांनो, माझ्या आता घरातसुद्धा एवढं वाईट माझ्यावर असं राग राग करतेत मित्रांनो. तरी यावर काय बोलू मला कळत नाही. तर धन्यवाद. तुम्ही पाहू शकता शेळी.